नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. ढानकी येथे बस थांबा फलकाचे अनावरण. महाराष्ट्र राज्य एस टी महामंडळाने खाजगी व अवैध प्रवासी वाहतुकीवर मात करण्यासाठी अनेक योजना सुरू केल्या आहेत. खाजगी वाहनातून होणारी प्रवाशांची गर्दी कमी करून एस टी महामंडळाकडे प्रवाशांना आकर्षित करून अधिकचे उत्पन्न वाढविण्यासाठी हात दाखवा गाडी थांबवा ही कल्पना अंमलात आणली आहे. म्हणून ढानकीतील प्रवाशांना महामंडळ बसची सुविधा देण्यासाठी ढानकी येथील माधवराव मिटकरे प्रवासी मंडळ आणि युवा ग्रामीण पत्रकार संघ ढानकी यांच्या पुढाकाराने आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर या रोजी बस थांबा फलकाचा अनावरण कृषी उत्पन्न बाजार ढानकी येथे करण्यात आला. फलकाचे अनावरण युवा ग्रामीण पत्रकार संघ राष्ट्रीय अध्यक्ष गणेशभाऊ कचकलवार आणि बिटरगाव पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक शिवाजी टिपूर्णे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित बस वाहतूक ढानकी नियंत्रक सुरेश मोरे, युवा ग्रामीण पत्रकार संघ ढानकी अध्यक्ष अशोक गायकवाड, माधवराव मिटकरे प्रवासी मंडळ अध्यक्ष शेख इरफान, महबूब शेख, कैलास घुगरे, अजीज खान, बंटी फुलकोंडवार, प्रशांत आरेवार, मिलिंद चिकाटे, करण भरणे, धनंजय मिटकरे, कांता मिटकरे, विनोद गायकवाड, संजय सल्लेवाड, हिरासिंग चव्हाण व गजू मिटकरे उपस्थित होते.